तर जय शिवराय मित्रांनो. आपल्या राज्यभरात चालू असलेले 3 गॅस मोफत सिलेंडर मिळण्याची योजना म्हणजे अर्थातच मुख्यमंत्री annapurna yojana या योजनेच्या अटींमध्ये आता काही बदल करण्यात आले. आता ते बदल काय करण्यात आलेले आहेत त्याचबद्दल हा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे काय खाली दिलेलं पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्या देशभरात चालू असलेली PM Ujjwala योजना या योजनेअंतर्गत 52,16,000 महिलांना इथं डायरेक्टली पात्र करण्यात आलेलं आहे अन्नपूर्णा योजनेसाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या राज्यात जी काय लाडकी बहीण योजना चालू आहे त्या योजनेच्या सुद्धा जे का महिलांच्या नावावरती गॅस होते त्या महिलांनासुद्धा इथं डायरेक्टली पात्र करण्यात आलेलं आहे. पण आता एकंदरीत बघितले गेले तर काही महिलांच्या नावावरती गॅस बुकिंग नाही आहे, तर त्या महिलांनी काय करावं, तर ह्या योजनेचा त्यांना लाभ कसा मिळणार आहे त्याचबद्दल हा GR त्यांनी निर्गमित केलेला आहे. तर चला मित्रांनो, एकदा तुम्हाला ते GR दाखवतो. तर GRमध्ये काय बदल शासन काही शुद्ध पत्रिका म्हणून त्याला निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर शासन निर्णय एकदा आपण काय आहे तो इथं बघून घेऊ. तर चला, तर मित्रांनो, इथं बघा, आता हा GR मी काढलेला आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिकी 3 गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत हा GR त्यांनी काढलेला आहे. ठीक आहे. आता इथं बघा, शासन शुद्धीपत्रक म्हणजे शुद्ध म्हणजे त्यांनी हे पुन्हा व्यवस्थित करून त्यांनी निर्गमित केलेला आहे. ठीक आहे. आता हा GR त्यांनी 4 ऑक्टोबर 2024 रोजी काढलेला आहे. ठीक आहे. आता इथं बघा, राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरच्या पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. ठीक आहे. आता सदर योजना मुख्यमंत्री annapurna yojana या नावाने राबवण्यात येत आहे. 30/7/2024 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित केली आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला इकडं तिकडं न घुमवता तुम्हाला डायरेक्टली शासन निर्णय शुद्धीपत्रक काय ते इथं दाखवतो. आता इथं बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील समक्रम दिनांक 30/7/2024 रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2 ते खालीलप्रमाणे आहे. आता इथं बघा, दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी दिनांक 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील म्हणजे तुमचं काय राशन कार्ड आहे त्यानुसार, ठीक आहे, इतर सदस्यांचे नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःचे नावे गॅस जोडणी हस्तांतरित केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरणार आहे. म्हणजे आता एकंदरीत आपण बघितलं तर इथं त्यांनी हा मुद्दा असा सांगतोय की जर तुमच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जर ते गॅस बुकिंग असेल तर तुम्ही ते तुमच्या स्वतःच्या नावावरती, म्हणजे ज्या महिला माझी लाडकी बहीण ह्या योजनेस पात्र आहेत त्यांच्या नावावरती गॅस सिलेंडरचं जे काय बुकिंग आहे ते त्यांच्या नावावरती करण्यात यावे, तरच त्या महिला अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ठीक आहे, हा त्यांचा निर्णय आहे, म्हणजे तरच त्या महिला आता इथं पात्र ठरणार आहेत. आणि ही गोष्ट एक प्रकारे सोपीसुद्धा होणार आहे, कोणताही फॉर्म भरण्याची गरज नाही, काय नाही. ठीक आहे, आता इथं बघा, मूळ शासन निर्णय दिनांक 30/7/2024 मधील अन्य अटी व शर्ती शासन शुद्धीपत्रक दिनांक 4/9/2024 मधील सुधारित तरतूद कायम राहतील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.